शेतकऱ्यांच्या एकजुटीला चला रचूया नवी कहाणी. हक्कासाठी लढण्यासाठी आहे संघटना स्वाभिमानी.
कायदा सुव्यवस्था बिघडू नये एक आदेश दिलेले आहेत सर्व बाजार समित्यांना. त्याची एक प्रत माननीय सूर्यभानजी जाधव, प्रदेश सरचिटणीस, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि या ठिकाणी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था तालुक्यातल्या सर्व अशांना या सूचना दिलेल्या आहेत.
त्यामुळं आम्हाला सर्व व्यापाऱ्यांना, तुम्ही पण शेतकऱ्याची पोर आहे, तुम्ही असलं काही नवं जुनं आणि काहीतरी काढू नका.
हा जुना हा मिक्सच जात होता, असं नव्हतं की नव्याला वेगळ्या मार्केटला पाठवलाय आणि जुन्याला वेगळ्या मार्केटला पाठवलाय, तो एकाच मार्केटला जात होता. याचा अर्थ तो माल त्याच मार्केटला जात होता ज्या मार्केटला जुना खपतोय आणि नवा पण तिथंच जाऊन खपत होता. मग दोन्ही मिक्स केला तर काय फरक पडत नाही.
या आले पिकाची जर वाघ्या गेवड्यासारखी अवस्था करायची असेल तर मी तुम्हाला सगळ्या व्यापाऱ्यांना सांगतो, ज्यांनी वॉशिंग पॉईंट काढले त्यांनाही सांगतो, तुम्ही दुसरे व्यवसाय बघा, आम्ही काही मगरुली चालून देणार नाही.
तो नियम करताय म्हणून कोणी मेहरबानी दाखवायची काय गरज नाही. तो नियम आहे, त्या नियमात कुठं बदल झालेला नाही, कोणी करणार नाही, करायचाच नाही.
या पिकासाठी आम्ही बाकीच्या पिकाचा बळी दिलाय, यंदा सोसायटी सुद्धा आमच्या जाणार नाही त्या.
हो, तुम्ही जास्ती कमिटीची भाषा इथं करायची नाही बरं का. तुम्हाला आम्ही समजून सांगतो, व्यवस्थित बोलतोय आम्ही.
अहो, चर्चा आहे.
म्हणजे नियम
तुम्ही काय सांगताय? आम्ही नियम मोडायचा असेल तर आम्ही आज
नाही चालणार. तुम्ही मला व्यवस्थित बोला, आम्ही सांगतोय मग.
राजू, चेअरमन साहेब, आमची तुम्हाला विनंती आहे, या व्यापाऱ्यांची मान्यता आहे सरसकट घ्यायला, त्यांना परवानगी सरसकट घ्यायला, सौदे करायला घ्या, दराचं मार्केटनुसार ठरवून काय करायचं ते. त्यापासून सगळी संघटना उद्या व्यापाऱ्याचा एखादा सौदा होऊ देणार नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
साखर साखर कारखाने बंद पाडले ती.
आमच्यासारख्या शेतकऱ्यांची विनंती आहे, ज्या पिकानं सोनं दिलंय त्या पिकावर आलेली संक्रांत आम्ही खपवून घेणार नाही. सूर्यभान जाधव आणि राजू शेट्टी मुंबईमध्ये वाशी मार्केटला गेले, बहुतांशी गाड्यावर मिक्स जात आहे. शेतकऱ्यांची अवस्था वाईट आहे. जर शेतकरी संघटना ही सगळी मंडळी आमच्या बरोबर नसती तर तीन वर्ष झाल्याची माती झाली असती. काही ठिकाणी
महिन्यामध्ये माल काढला नाही, पन्नास एकावन्न झालं तर बावन्न पाहिजे, चोपन्न पाहिजे, शेतकऱ्याला मान्य पाहिजे ना.
ऐका की शेतकऱ्याचा सल्लागार कोण? व्यापारीच ना.
एक सांग, भाग सांगतो.
आमच्या प्रश्नांची उत्तरं ज्या व्यापाऱ्याला द्यायची त्याला उभं राहा, आम्ही खाली बसतो. फक्त आम्ही विचारल्या प्रश्न उत्तर द्यायची, कुणी बी द्या. महेश रॉयची गाडी ज्या दिवशी सातारा रोडला पकडली त्यात जवळपास चाळीस टन माल होता. मग जर नवा जुना मिक्सिंग असलेला माल तिथं जातोय तर नवा तिथं कशाला पाहिजे होता, हा माझा प्रश्न. त्यांच्याकडे मी बघू.
त्याच्यावर हानी आणू नका, तेव्हा आहे म्हणूनच आपण सगळी सातारा
नाही, नाही, कोण नाही, तसलं काय सांगू नका. आमचा मालक आहे बघा भांडवल.
महेश रॉयची गाडी पकडल्यानंतर त्यानं शरद शेठला फोन लावला होता की मैं हिला दूंगा मार्केट. कोण आहे होते महेश शेठ?
तुम्ही इथं
तुम्हाला काय अशी अस्मिता नाही का?
तुम्ही त्याचं कौतुक कशाला तिकडे जाऊन त्याच्या घरी पडू का? आमच्या आम्ही
गेला होता, म्हणला मैं मेरे ये मत करो, मैं बाजार हिला दूंगा पूरे महाराष्ट्र.
आम्ही सगळ्यांनी ठरवलं तर परत अंदाज करून देणार.
तुम्ही चुकीचं बोला बरं का, की असं हे आज शेतकरी एक सरकार आज पोशिंदा आहे. तुम्ही जी आज सुतळी बारदान वाहतूक किंवा काय दोन्ही बिनी सगळा खर्च वजा करताच आम्हाला पैसे देताय ना, शेतकऱ्यांना सौदा मांडताय.
इंग्लंडमध्ये जर माल ने- नेणार माणूस असेल तर बाबा हे माल आमचा असा देईल, असा येणार नाही, संपला विषय ना.
बरोबर आहे. तुम्ही काय करायला लागला?
नवा पुन्हा एकत्र दिला आला तर
शेतकरी एकजुटीचा विजय असो, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा
विजय असो.
व्यापाऱ्यांना आसक्त सूचना आहेत आणि कडक स्वरूपात की जी सरसकट आल्याचं जे आहे का नाही, आजपासून हा निर्णय आजपासून झाला असं जे आहे हे सगळं.